हरतालिका व्रत हे सौभाग्य आणि सुखसमृद्धीसाठी केले जाणारे एक महत्त्वाचे व्रत आहे. हे व्रत केल्यामुळे पती पत्नीमधील संबंध दृढ होतात, प्रेम वाढते. तसंच या व्रतामुळे चांगले आरोग्य आणि दीर्घायुष्य लाभते. हरतालिकेच्या व्रतामध्ये भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा केली जाते, म्हणून प्रत्येकाने हरतालिकेच्या दिवशी अशी सोपी पूजा नक्की करावी. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. हरतालिका आपल्या सगळ्या महिलांचा अतिशय हा आवडतीचा सण असतो, आवडतीचा दिवस असतो. तर हरतालिकेची पूजा तुम्ही सगळ्या मैत्रिणी मिळून, जवळच्या आपण सगळ्या मैत्रिणी म्हणा किंवा नातेवाईक मिळून आपण घरच्या घरी ही पूजा सोप्या पद्धतीने पण विधिवत योग्य पद्धतीने कशी करू शकतो, पूजेसाठी साहित्य काय आहे, त्यानंतर या हरतालिका व्रताचा उपवास आपण कधी धरायचा, कधी सोडायचा, उपवासाला कुठले पदार्थ चालतात, हरतालिका व्रत जर आपण करणार असाल तर त्या दिवशी कुठले छोटे छोटे पण अतिशय महत्त्वाचे नियम आपल्याला पाळायचे आहे आणि या हरतालिका पूजेचं विसर्जन म्हणजे उत्तर पूजा कशी करायची ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. बघा, कुमारिका मुली किंवा पतिव्रता स्त्रिया, सवाष्ण स्त्रिया हे व्रत करत असतात. विवाहित स्त्रिया अखंड सौभाग्यासाठी, तर कुमारिका मुली चांगला जोडीदार, मनासारखा जोडीदार आपल्याला मिळावा यासाठी हे व्रत करत असतात. आणि देवी पार्वतीने भगवान शंकरांसोबत विवाह करण्यासाठी हरतालिकेचं व्रत केलं होतं, अशी यामागची आख्यायिका आहे. तर अतिशय साध्या पद्धतीने घरच्या घरी आपल्याला हरतालिकेची पूजा कशी करायची ते मी तुम्हाला आधी सगळ्यात पहिले पटकन दाखवते. दुसरी गोष्ट म्हणजे आजकाल बघा बरेचसे मंदिर वगैरे असतील तर त्या मंदिरांमध्ये पण या पूजा होतात. शंकरांच्या मंदिरामध्ये किंवा इतर कुठले मंदिर असतील तर तिथे सुद्धा ही पूजा केली जाते ग्रुप ग्रुपमध्ये, पण गर्दी इतकी असते की ती पूजा मनापासून होत नाही. तर तुम्ही घरी अगदी सोप्या पद्धतीने ही पूजा करू शकता. चार पाच आपल्या शेजारच्या वगैरे मिळून, मैत्रिणी मिळून तुम्ही मंदिरात जमलं नाही तरी घरच्या घरच्या घरी अशी पूजा करू शकतात. सगळं स्तोत्र मंत्र वगैरे काय आहे जे आपल्याला म्हणायचेच आहे ते पण मी सांगते. आता बघा, पूजा मी पहिले पटकन दाखवते आणि मग मी तुम्हाला उपवासासाठी वगैरे काय नियम आहे, उत्तर पूजा कशी ते तेही सांगते. आता इथे बघा मी ही पूजा मांडणी काही गोष्टी करून घेतलेल्या आहे ते दाखवते. पाट घेतलेला आहे, पाटावर वस्त्र आहे आणि छान अशी रांगोळी काढली आहे. कुठल्याही पूजेची सुरुवात आपण दिवा अगरबत्ती लावून करत असतो. तर दिवा मी लावून घेतलाय. आता दिव्याला आपण हळद कुंकू अक्षता अर्पण करूया. दिव्याला एक छान फूल अर्पण करू आणि दिव्याला नमस्कार करायचा आहे. एक अगरबत्ती किंवा धूप सुद्धा आपल्याला लावायचा आहे. आता दिवा अगरबत्ती लावून झाल्यानंतर बाप्पांची आपण स्थापना करत असतो. गणपती बाप्पांच्या स्थापनेनंतर पुढच्या पूजेला आपण सुरुवात करत असतो. तर तामणामध्ये तुम्ही गणपती बाप्पांची मूर्ती घ्या किंवा तुम्ही सुपारी स्वरूप बाप्पांची स्थापना केली तरी पण चालेल. आता गणपती बाप्पांवर अकरा वेळेस पाण्याने ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, यानंतर अकरा वेळेस दुधाने किंवा पंचामृताने ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः, परत अकरा वेळेस आपल्याला पाण्याने ओम गं गणपते नमः, ओम गं गणपते नमः असं म्हणत आपल्याला बाप्पांचा साध्या सोप्या पद्धतीने अभिषेक करायचा आहे. आता बाप्पांची मूर्ती पहिले मी स्वच्छ पुसून घेते. मूर्ती पुसून झाल्यानंतर ह्या पूजेच्या आपण जेव्हा समोर बसू तर आपल्या उजव्या हाताला गणपती बाप्पांची स्थापना करायची. खाली अगदी थोड्याशा अक्षता टाकायच्या, त्यावर मी गणपती बाप्पांची मूर्ती ठेवते. गणपती बाप्पा, मी तुम्हाला हळद कुंकू अक्षता अर्पण करत आहे. गणपती बाप्पांना त्यांच्या आवडीच्या दुर्वा आणि फूल अर्पण करायचंय. गणपती बाप्पा, मी तुम्हाला दुर्वा आणि फूल अर्पण करत आहे. त्यानंतर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, खाली पाण्याचा भरीव चौकोन करायचा आहे. त्यावर मी बघा हे गूळ आणि खोबरं ठेवते. खूप साखरेचा वगैरे नैवेद्य दाखवला तरी पण चालतो. नैवेद्याभोवती पाणी फिरवायचं आणि बाप्पांना तो अर्पण करायचा आहे. बाप्पांना मनोभावे प्रार्थना करायची आहे की हे गणपती बाप्पा, मी हे हरतालिकेचं व्रत करत आहे तर ते निर्विघ्नपणे पार पडून घ्या. ठीक आहे. अशी बाप्पांची साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला अभिषेक करून बाप्पांची स्थापना करायची. आता आपल्याला बघा या हरतालिकेच्या पूजेमध्ये मी काही गोष्टी आधीच करून घेतलेल्या आहे. ही वाळू आहे, वाळू स्वच्छ धुवून घ्यायची, त्यामध्ये काही कचरा वगैरे नाही हे बघून घ्या. ज्या दिवशी हरतालिका असते त्याच्या आदल्या दिवशी आणि त्या दिवशी बाजारामध्ये या संपूर्ण वस्तू तुम्हाला मिळतात. तर बघा विड्याचे पानं आहे, त्यावर हळकुंड, खारीक, बदाम, सुपारी एक रुपया असे दोन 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 पाच ठिकाणी विड्याचे पानं ठेवलेले आहे. प्रत्येकावर हळकुंड, सुपारी, खारीक, बदाम आणि एक रुपया असं हे ठेवून घेतलेलं आहे. वाळूने हे मी शिवलिंग बनवून घेतलेलं आहे. त्यानंतर बघा सती आणि पार्वती देवी आहे. इथे ओटीचं सामान ठेवलेलं आहे, खण आहे, त्यानंतर शृंगाराचं सामान आहे. त्यामध्ये तुम्ही बांगड्या, टिकली, काजळ, जोडवे, त्यानंतर चुनरी, कंगवा, हिरवा चुडा, ब्लाऊज पीस आहे खाली आणि नारळ आहे. जमेल तेवढ्या गोष्टी तुम्हाला ठेवायच्या आहे. दोन फळ मी या ठिकाणी ठेवलेली आहे. इकडे सफरचंद आहे आणि या साईडला पेरू आहे. ही काहीची तयारी मी आधीच करून ठेवली. आता आपल्याला बघा गणपती बाप्पांची स्थापना झाल्यानंतर सती आणि पार्वती देवीची जी स्थापना केलेली आहे याच्या खाली थोडे थोडे मी तांदूळ आधीच टाकलेले आहे. तांदूळ ठेवायचे आहे. आता सती पार्वती माता मातेला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे. कपाळाला छान त्यांना छोटंसं हळद कुंकू लावा. सती आणि पार्वती मातेला छान गजरा अर्पण केलेला आहे. आता फूल अर्पण करते मी. आता सती पार्वती मातेची पूजा झाल्यानंतर आपल्याला बघा या शिवलिंग जे आहे तर त्याची पूजा करायची आहे. आता बघा शंकर ह्या शिवलिंगाचा जो निमुळता भाग आहे तो ज्या दिशेला तुमची नदी असेल किंवा उत्तर दिशा पूर्व दिशा असं पण चालेल, फक्त दक्षिणेकडे येणार नाही त्याची आपल्याला काळजी घ्यायची. आता शंकरांच्या पिंडीवर आपल्याला सगळ्यात पहिले गर थंड पाण्याचा अभिषेक करायचा आहे. अकरा वेळेस तुम्ही ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय थंड पाण्याचा अभिषेक अकरा वेळेस झाल्यानंतर तुम्ही दुधाचा, थंड दुधाचा अभिषेक करायचा आहे. कच्चं दूध असलेलं पाहिजे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. आत्ता मी थोडं थोडं टाकते कारण मी खाली या ठिकाणी कापड घेतलेलं आहे आणि बऱ्याचशा गोष्टी मग इथे तुम्हाला व्यवस्थित कळायला पाहिजे, तर त्यामुळे तर अकरा पळी पळी आपल्याला ओम नमः शिवाय म्हणत दुधाचा अभिषेक करायचा आहे. आता ही पूजा करताना तुम्ही कंटिन्युअस ओम नमः शिवायचा जप करा. आता या शंकरांच्या पिंडीला तुम्हाला भस्म लावायचं. हे जे तीन बोटं आहे बघा, शंकरांच्या पिंडीला आपण कधी हळद कुंकू वगैरे लावत नाही, तर हे जे तीन बोटं आहे हे तुम्हाला भस्मामध्ये बुडवायचे आहे. ठीक आहे. आणि भस्म तुम्हाला ह्या तिघे बोटांनी इथे अर्पण करायचं आहे. आता पांढऱ्या रंगाचं भस्म असतं ते तुम्हाला जिथे देवाचं सामान मिळेल तिथे मिळून जाईल. भस्म अर्पण करून झाल्यानंतर महादेवांना आपल्याला कापसाचं वस्त्र किंवा असा जो पांढरा धागा असतो तर तो यावर अर्पण करायचा आहे. कापसाचं वस्त्र पण आपल्याला त्या दिवशी बाजारामध्ये मिळतं किंवा तुम्ही साधा पांढरा धागा जो आहे तर तो अर्पण केला तरी पण चालेल. यानंतर महादेवांचं सगळ्यात आवडीचं असं बेलाचं जे पान आहे, बेलाचे पानं अर्पण करायचे आहे. बघा बेलाचे पान हे व्यवस्थित असे तीन असले पाहिजे, फाटलेलं तुटलेलं आपल्याला घ्यायचं नाही. हा खालचा जो देठ असतो तो हा काढून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने पालथं अर्पण करायचं आहे. दोन ते तीन सगळ्या स्त्रियांनी मिळून दोन तीन बेलाचे पानं जे आहे तर ते प्रत्येकीने अर्पण करायचे. यानंतर महादेवांचं सगळ्यात आवडीचं हे बेलाचं फळ, त्यानंतर हे जे धोत्र्याचं फळ आहे तर ते पण अर्पण करायचं आहे. त्या दिवशी तुम्हाला जर धोत्र्याचं फूल पण मिळालं तर ते पण अर्पण करा. यानंतर महादेवांचं बघा बेलपान महत्त्वाचं आहे, बेलपान अर्पण करायचंच आहे. बेलपान नंतर बघा धोत्र्याचं फळ, धोत त्यानंतर धोत्र्याचं बेलाचं फळ हे मी अर्पण केलेलं आहे. आता पत्री आपल्याला एक एक अर्पण करायची आहे. आता पत्रीमध्ये बघा मी तुम्हाला दाखवते, या ठिकाणी बरीचशी पत्री मी आणलेली आहे. यामध्ये बघा शक्यतो पाच प्रकारच्या, अकरा प्रकारच्या, एकवीस प्रकारच्या पत्री असतात. त्यामध्ये वड, पिंपळ, डाळिंब, आंब्याचे पान, त्यानंतर फुलांमध्ये काही कण्हेराचं पान, दुर्वा, फुलं, आघाडा, बेलपान अशी पत्री असते. तुम्ही हरतालिकेच्या दिवशी तुम्हाला बाजारामध्ये ते मिळून जाईल. आता ही एक एक पत्री आपल्याला पालथी अर्पण करायची. तर पत्री अर्पण करताना पण व्यवस्थित अर्पण करा. हे पानं सगळे पहिले आदल्या दिवशी तुम्ही किंवा आणल्यानंतर धुवून घ्यायचे. आता बघा इथे मी एक एक पत्री अर्पण करते. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशोकाचं पण पान आहे. ओम नमः शिवाय. दुर्वा आणि आघाडा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा प्रकारे संपूर्ण पत्री जी आहे आपण आणलेली तर ती पत्री आपल्याला हळूहळू अर्पण करायची आहे. ठीक आहे. आता पत्री अर्पण करून झाल्यानंतर शिवलिंगाला एकदा नमस्कार करायचा आहे. शिवलिंगाला आपल्याला दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. आता बघा इथे मी पाण्याचा भरीव चौकोन करते.
ठीक आहे, त्यावर मी ही नैवेद्याची वाटी ठेवते. नैवेद्याभोवती पाणी अर्पण करायचं आहे आणि शिवलिंगाला अर्पण करायचं. यानंतर इथे दोन फळं आहे, त्याच्या भोवती पण पाणी फिरवायचं आहे आणि तो नैवेद्य पण अर्पण करायचा. आता बघा, हे जे विड्याचे पानं ठेवलेले आहे त्यातल्या प्रत्येक विड्याच्या पानाला, प्रत्येक वस्तूला आपल्याला हळद कुंकू अक्षता ज्या आहे तर त्या थोड्या थोड्या अर्पण करायच्या. प्रत्येक गोष्टीवर तुम्हाला व्यवस्थित हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे. प्रत्येकाला फूल अर्पण करा. यानंतर सती पार्वती मातेला आपण ओटी अर्पण केलेली आहे. ओटीला पण हळद कुंकू अर्पण करायचं आहे. त्याला एक फूल अर्पण करा ओटीला. ओटीला नमस्कार करायचा आहे. आता ही संपूर्ण पूजा झाल्यानंतर बघा, आपण पहिले गणपती बाप्पांची स्थापना केली, त्यानंतर सती पार्वती मातेचा मानसन्मान केला, त्यानंतर जे शिवलिंग आहे त्याच्यावर अभिषेक करून पत्री अर्पण केली. या संपूर्ण पानांवर आपण हळद कुंकू अक्षता अर्पण केल्या आणि त्यानंतर ओटीला पण आपण हळद कुंकू अक्षता अर्पण केल्या. असं नात्याना आणि मग नैवेद्य दाखवायचा आहे, नमस्कार करायचा आहे. अशी ही सोपी पूजा आहे. त्यानंतर संपूर्ण पूजेला आपल्याला दिवा ओवाळायचा आहे. आता पूजा मांडणी झाली आहे. हरतालिकेची पूजा झाल्यानंतर हरतालिकेची कथा एका स्त्रीने वाचायची आहे, ठीक आहे, आणि हरतालिकेची आरती म्हणायची आहे. एका स्त्रीने कथा वाचून बाकीच्यांनी ऐकली तरी सुद्धा चालेल, फक्त या दिवशी कथा ऐकण्याला जास्त महत्त्व आहे. अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने आपल्याला ही पूजा मांडणी करायची. एवढी ही पूजा मांडणी आहे, पण आरती आणि कथा शेवटी आपल्याला म्हणायची म्हणायचीच आहे. शंकरांची सुद्धा तुम्ही आरती म्हणू शकतात आणि हरतालिकेची आरती तुम्हाला युट्यूबवर सुद्धा मिळून जाईल. अशा सोप्या पद्धतीने आपल्याला हरतालिकेचं व्रत करायचं आहे. आता हरतालिकेची पूजा झाली, आता महत्त्वाचं म्हणजे उपवास. हरतालिकेचा संपूर्ण दिवस आपल्याला उपवास धरायचा आहे आणि उपवास हा दुसऱ्या दिवशी आपण सोडत असतो. दुसऱ्या दिवशी गणपती बाप्पा आल्यानंतर गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवायचा असतो आणि मग आपण उपवास सोडायचा असतो. आणि या उपवासाला शक्यतो अतिशय खारट, तिखट, तेलकट पदार्थ आपल्याला खायचे नाही. हा नियम शक्यतो सगळ्याच उपवा उपवासासाठी तुम्ही पाळत जा. तुम्ही बघा, फळं खा, ड्रायफ्रूट खा, दूध प्या, राजगिरा तुम्ही खाऊ शकतात. बाकी इतर अतिशय तिखट वगैरे पदार्थ, साबुदाणा वगैरे शक्यतो खाऊ नये. हरतालिकेच्या व्रताला शक्यतो गोड पदार्थ, तिखट वगैरे आपल्याला खायचे नाही, गोड पदार्थ खायचे आहे. आता हरतालिकेची पूजा झाल्यानंतर महत्त्वाचं म्हणजे उत्तर पूजा कशी करायची, म्हणजे पूजेचं विसर्जन कसं करायचं. तर हरतालिकेच्या दुसऱ्या दिवशी या पूजेचं विसर्जन करायचं आहे. सगळ्यात पहिले या पूजेला आपल्याला दिवा अगरबत्ती लावायची आहे. सती पार्वती मातेला हळद कुंकू अर्पण करा, त्यानंतर शिवलिंगाला परत भस्म अर्पण करा, त्यानंतर बाकीच्या इतर ज्या गोष्टी आहेत देवांच्या सगळ्या गोष्टींवर हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे.
त्यानंतर दही भाताचा नैवेद्य दाखवायचा आहे. एक वेळेस परत हरतालिकेची आरती जी आपण हरतालिकेच्या दिवशी करणार आहोत तीच आरती परत दुसऱ्या दिवशी म्हणायची आहे. नमस्कार करायचा आहे आणि एक क्षमा प्रार्थना मागायची आहे की हे महादेवा, हे गणपती बाप्पा, मी अतिशय साध्या भोळ्या मनाने ही पूजा मांडलेली आहे, यामध्ये जर नकळतपणे माझ्याकडून काही चूक झाली असेल तर मला क्षमा असावी. कारण आपण माणूस आहे आणि आपल्या आपण हे काही रोज रोज नाही करत, कधीतरी वर्षातून एकदा करत असतो, त्यामुळे होऊ शकतं आपल्याकडून काही चूक होऊ शकते. म्हणून एकदा काही चूक भूल झाली असेल तर माफी मागावी मागायची आहे. आणि बघा, सती पार्वती मातेची मूर्ती जी आहे ती तुम्ही विसर्जित करा. जसं आपण गणपती बाप्पांची मूर्ती विसर्जित करतो त्याप्रमाणे आपल्याला गणपती ही मूर्ती सुद्धा विसर्जित करायची आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, हे पत्री वगैरे ज्या सगळ्या गोष्टी आहेत त्या आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायच्या आहे. खायच्या ज्या गोष्टी आहेत त्या सगळ्या आपण खाऊ शकतो आणि बाकी धान्य वगैरे तुम्ही इतर पक्ष्यांना वगैरे ठेवलं तरी पण चालेल. आणि ही जी वाळू वाळू आहे, शिवलिंगाची वाळू, ही आपल्याला वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. ओटी जी आहे ती आपण स्वतः स्त्रिया वापरू शकतो. या अशा अगदी साध्या सोप्या पद्धतीने पूजेचं विसर्जन करायचं आहे. लक्षात ठेवा, पूजेचं विसर्जन दुसऱ्या दिवशी करा, घाई करू नका. दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी सकाळी जरी विसर्जन केलं आणि दुपारी उपवास सोडला तरी पण चालेल, पण त्याच दिवशी विसर्जन करण्याची घाई करू नका. आणि महत्त्वाचं म्हणजे हरतालिकेची जी पूजा आहे ती आपल्याला सकाळपासून तुम्ही दुपारी बारा वाजेच्या आत करण्याचा प्रयत्न करा. कधी कधी काय होतं, महिलांना तयारी पण करायची असते, घरचं पण आवरायचं असतं, मग त्यामध्ये उशीर होऊन जातो. पण अगदी दुपारी वगैरे करण्यापेक्षा शक्यतो तुम्ही दुपारी बारा वाजेच्या आत ही पूजा करण्याचा तुम्ही प्रयत्न करा. तर बघा, हरतालिकेची अशी पूजा घरच्या घरी सोप्या पद्धतीने आपण मैत्रिणी मिळून कशी करू शकतो ही अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.